ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नमस्कार, मी डॉक्टर प्रेरणा बेरी कालेकर, मेडिक्वीन ह्या संस्थेची संस्थापिका. मेडिक्वीन ही संस्था गेली पाच वर्ष काम करत आहे आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे महिला आरोग्याबाबतीत जागरूकता निर्माण करणं आणि त्याबद्दल काय उपाययोजना आपल्याला करता येतील याबद्दल मेडिक्वीन ही संस्था काम करत आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विचार हा होता की मी स्वतः डॉक्टर आहे आणि सगळ्या पॅथीच्या डॉक्टरांनी एकत्र येऊन, महिला डॉक्टरांनी एकत्र येऊन हे काम करावं, ज्यामध्ये allopathy, Ayurveda, dental, physiotherapy, homeopathy अशा सर्व पॅथीच्या महिला डॉक्टर समजा एकत्र आल्या तर त्या नक्कीच सर्वांगीण आणि खूप भरीव कामगिरी महिला आरोग्याबाबतीत करू शकतील. म्हणून या उद्देशाने मेडिक्वीन ही संस्था सुरू झाली. या अंतर्गत आपण यावर्षी मेडिक्वीन मेडी आयकॉन अवॉर्ड्स आणि मेडिक्वीन भारत इंटरनॅशनल ही सौंदर्य स्पर्धा आयोजित केली आहे. मेडी आयकॉन अवॉर्ड्स हे आपण या आधीसुद्धा केलेले आहेत, ज्यामध्ये सामाजिक कार्य ज्या महिला डॉक्टरांचं जास्त असतं त्यांना आपण मेडी आयकॉन अवॉर्ड्स हे देतो. याआधी आपण दोन हजार एकवीसमध्ये राजभवन मुंबई भगतसिंगजी कोश्यारी यांच्या हस्ते आपण हे अवॉर्ड्स दिले होते. महाराष्ट्रातील सत्तावीस डॉक्टरांना हे अवॉर्ड दिले होते. मागच्या वर्षीही आदिनाथ कोठारे या सेलिब्रिटींच्या हस्ते आपण महिला डॉक्टरांना हे अवॉर्ड्स दिले होते आणि याही वर्षी आपण किशोरी शहाणे या सेलिब्रिटीच्या हस्ते मेडी आयकॉन अवॉर्ड्स हे देणार आहोत. यामध्ये साधारणतः एक पंचवीस अवॉर्ड्स आपण संपूर्ण महाराष्ट्रातील महिला डॉक्टरांना देणार आहोत. आणि मेडिक्वीन भारत इंटरनॅशनल यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, दिल्ली, हरियाणा, कर्नाटक आणि आसाम यामधून काही महिला डॉक्टर्स या पार्टिसिपेट होत आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हा आहे की त्यांचं कामाचं रेकग्निशन आणि त्यांची सर्वांगीण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ही व्हावी यासाठी आपण ही स्पर्धा आयोजित केली आहे.
निवड श्रेणी कशी असते?
निवड श्रेणीमध्ये आपण त्यांचं सामाजिक कार्य हे काय आहे याची एक पी पी टी मागवून घेतो. त्यानंतर त्यांना त्यांचा टॅलेंट जे काही आहे त्यांचं ते परफॉर्म करायचं असतं याच्यामध्ये आणि सेल्फ इंट्रोडक्शन हे द्यायचं असतं. आणि हे जे आहे हे आपण आपल्या ज्युरींमार्फत त्यांचं जजिंग करून आपण त्यांची निवड करतो.
अवॉर्ड स्वरूप काय असेल?
किती एंट्री झालेल्या आहेत?
आत्ता एंट्रीज आपल्या ह्या पस्तीस एंट्रीज आलेल्या आहेत.
आणि अवॉर्ड स्वरूप काय असेल?
अवॉर्ड
हा स्वरूप पारितोषिक काय असेल? मेडल वगैरे?
हां, ह्याच्यामध्ये आपण त्यांना ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देतो.